नमस्कार. ना हॉटेल स्टाईल, ना ढाबा स्टाईल, ना रेस्टॉरंट स्टाईल, शिवाय ना वाटण करायचे ना मसाला बनवायचा. इथे आपण एकदम भारी शॉर्टकट वापरला आहे जो कुणालाही सहज जमेल. चमचमीत छोले मसाला बनवण्याची आतापर्यंतची ही सर्वात सोपी पद्धत. छोले मसाला बनवण्यासाठी खूप साऱ्या स्टेप्स असतात, पण आज आपण फक्त दोन स्टेप्समध्ये हा टेस्टी छोले मसाला बनवला आहे. रस्सा दाटसर होण्यासाठी एक भारी आयडिया वापरली आहे. छोले मसाला बनवण्यासाठी एक कप छोले रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. तुम्ही बघू शकता, भिजल्यामुळे हे दुप्पट फुलले आहेत. छोले कमीत कमी नऊ ते दहा तास भिजत घालावे, त्यामुळे ते मऊसूत शिजतात. ह्यातील पाणी काढून टाकले आहे. कुकरमध्ये भिजवलेले छोले, त्यात आवश्यकतेनुसार पाणी, छोले बुडेपर्यंत पाणी घातले आहे. त्यात पाव छोटा चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करूया. पहिली शिटी हाय फ्लेमवर व नंतरच्या दोन शिट्या लो फ्लेमवर अशा एकूण तीन शिट्या करून घेऊया. त्यामुळे छोले मऊसूत शिजतील. तीन शिट्या झाल्या आहेत. प्रेशर आपोआप निघून गेले आहे. कुकरच्या शिट्या सांगितलेल्या पद्धतीने घेतल्यामुळे छोले मऊसूत शिजले आहेत. आता रस्सा दाटसर होण्यासाठी एक आयडिया करूया. ह्यातील अर्धा कप छोले काढून घेतले आहे. हे थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले अर्धा कप छोले, त्यात अर्धा कप दही पेस्ट करून घेऊया. अशा पद्धतीने पेस्ट बनवल्यामुळे रस्सा दाटसर होतो, एकजीव होतो. कढईत चार मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात जिरे अर्धा छोटा चमचा, जिरे तडतडल्यावर दोन बारीक कापलेले कांदे हे गुलाबी रंगावर मऊसूत होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कांदा मौसूद परतला आहे. आता ह्यात दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, अर्धा इंच आल्याचे बारीक तुकडे, बारीक कापलेल्या लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या परतून घेऊया. हिरवी मिरची, आले व लसूण व्यवस्थित परतले आहे. आता सुके मसाले घालूया. काश्मीरी लाल तिखट दोन छोटे चमचे, हळद पाव छोटा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा, chole masala एक मोठा चमचा, धने पावडर एक छोटा चमचा परतून घेऊया.
आता पेस्ट घालून मिक्स करूया. मसाले व्यवस्थित परतावे म्हणून पाव कप पाणी घातले आहे. चार ते पाच मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने छोले बनवले असतील, पण ह्या पद्धतीने एकदा बनवले तर तुम्हाला खूप सोपे वाटेल व टेस्टही एकदम भारी लागेल. मसाल्याला तेल सुटले आहे. आता शिजवलेले छोले पाण्यासहित ओतूया. चवीनुसार मीठ मिक्स करूया. उकळी आणूया. रस्स्याचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवावा. पाच मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घेऊया. छोले व मसाला एकजीव झाला आहे. हे व्यवस्थित शिजले आहेत. आता छोले मसाल्याची चव दुप्पट वाढण्यासाठी फोडणी तयार करूया. त्यासाठी दोन मोठे चमचे तेल गरम केले आहे. दोन उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या, ठेचलेला लसूण तीन ते चार पाकळ्या, आल्याचे उभे काप, अर्धा छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट. अशी फोडणी नक्की द्या, ह्याने खूप भारी चव लागते. ही फोडणी छोले मसाल्यावर ओतूया. स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. हा छोले मसाला बघताच खावासा वाटत आहे. भाजीचा घरभर सुवास पसरला आहे. बघतानाच कळत आहे की ही खूपच टेस्टी झाली आहे. आतापर्यंतची ही सर्वात बेस्ट पद्धत आहे. कुणीही बनवेल एवढी सोपी आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटले आहे. हा छोले मसाला तुम्ही ब्रेडबरोबर ब्रेकफास्टसाठीही खाऊ शकता. ही खूप पातळ किंवा खूप घट्ट करू नये. चटपटीत छोले मसाला तयार आहे. ह्याबरोबर तुम्ही ब्रेड, चपाती, पुरी, पराठा, रोटी खाऊ शकता. तसेच भाताबरोबरही खाऊ शकता. भाताबरोबर खायचा असेल तर रस्सा थोडा पातळ करावा. असा हा साध्या सोप्या पद्धतीने छोले मसाला बनवला आहे. तयार आहे चमचमीत व झटपट स्वादिष्ट छोले मसाला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.